हदगाव तालुक्यातील warwat परिसरात मुसळधार पाऊस, अचानक आलेल्या पुरात मायलेकीसह पुतणीचा वाहून गेल्याने मृत्यू. हदगाव तालुक्यातील मनाठा सर्कलमध्ये येणाऱ्या warwat परिसरात दिनांक 27 मे रोजी झालेल्या मुसळधार पावसाने चांगले झोडपून काढले आहे. तब्बल 1.5 तास झालेल्या पावसामुळे नाल्यांना आलेल्या पुरात मायलेकीसह पुतणी वाहून गेल्याची दुर्घटना घडली. शेतात मजुरीला गेलेल्या महिला अरुणा बळवंत शकीरगे वयवर्ष 25 ही दुर्गा बळवंत शकीरगे वयवर्ष 9 आणि अंकिता विजय शकीरगे वयवर्ष 5 मुलगी व पुतणीसह दुपारी घराकडे परत येत होते. दरम्यान नाल्याला अचानक आलेल्या पावसामुळे पूर आला. त्या पुरात आपली चिमुकली जात असल्याने तिला परत आणण्याचा प्रयत्न करताना आई आणि पुतणी वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच हदगाव तालुक्याच्या तहसीलदार सुरेखा नांदे, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी तसेच मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांच्यासह बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी warwat ते चिखली फुटाणा चुचा या नाल्यांमध्ये शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू करून तिघांचे मृतदेह बाहेर काढले आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण warwat परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.